हा मामा, जाऊ का मग?
हे अंडे ते आणलेत ना.
बाबा, अंडे आणलेत का? द्या इकडं.
आणि तुम्ही आलात कशासाठी?
नमस्कार. तुम्हाला वाटतं असेल सकाळी सकाळी काय नेमकं हे पारूस तोंड घेऊन कुठं चाललाय, तर सकाळी सकाळी असं एक गोष्ट झाली, तीच तुम्हाला दाखवायची आणि नेमकं काय झालंय हे सुद्धा आपण बघूयात. चला डायरेक्ट जाऊ त्या स्थळी जिथं आपल्याला जायचं आहे आणि नेमकं काय झालं हे बघण्यासाठी व्हिडिओ बघत राहा. चलो. बघू शकता तुम्ही, हे मामा चलत आलेत. कशामुळे चलत आले ते सुद्धा आपण बघू, त्यांना विचारू आता. चला. तर सकाळी सकाळी मामाची गाडी फसली होती आणि मग गाडी फसल्यामुळे मामाला चलत यायला थोडंसं चिखला पाण्याचा तकलीफ होत होती, म्हणून मी स्वतः त्यांना न्यायला आलो. आणि असं काम करायला पाहिजे माणसाने. आता मी काम हे कशासाठी केलंय, काय केलंय, हे प्रेमासाठी केलंय, हे तुम्हाला दाखवणारच आहे मी. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा मामा, जाऊ का मग?
हे अंडे ते आणलेत ना.
बाबा, अंडे आणलेत का? द्या इकडं.
आणि तुम्ही आलात कशासाठी?
तुमच्यासाठी आलोय.
ह्याला प्रेम नाही, तुम्ही आलात अंड्यासाठी का?
नाही नाही,
मला न्यायला आलं नाही. गाडी फसली अशी मला असं येऊ दे मामा, सरळ येऊ द्या, चिखला देऊ.
नाही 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 मामा, मामा तुमच्या जीव आहे, मा तुमच्या प्रेम आहे.
हे अंडे आणले तर म्हणून आले, पण तरी बी न्या, आला तिथवर चलत.
अंड्याचं काय देत, काय काय आणलंय?
हे अंडे इथं आंबा आहे, दूध आहे.
एक एक सोडा एक आंबा घ्या हो एक. अंडे किती इथं?
आहे दोन चार सध्या दिले तेवढे आणले कालचे.
दूध बी आहे का?
हो.
किती, दोन चार आहेत का अंडे?
हो, चार पाच आहे.
एकदा आणायचे लय मोठे 20-25, म्हणजे सारखं सारखं आणा न्या, ताण राहत नाही ना.
नाही नाही, तसं त्याला काय,
हा
आता निघले तसे आणतोय की ताजे ताजे.
आणि मी तुमच्यासाठी आलोय न्यायला. हे अंडे न बिंडे मला चिल्लर आहे तुमच्या पुढे, लक्षात राहून द्या.
नाही नाही नाही, तुम्ही अंड्यासाठी आला तुम्ही खास.
नाही नाही, तुम्ही म्हणता ना हे अंड्यासाठी आलात का काय, तसलं मनात आण नका.
बरं बरं,
हा आता जमा इथून चलत.
हो जातो ना.
हो
आता सरली ना गरज, सरली ना आता.
नाही ना, गरजेचं काय तर
हो आता अंडे माप पदार्थ पडलं खालास.
नाही. मग कुठं सोडाय तुम्हाला?
नाही नाही, माप पदार्थ पडलं झालं.
मग कुठं सोडायचंय?
मला पुन्हा पेट्रोल आणायचं बरोबर. गाडी तिथं बसली, तिला पेट्रोल टाकायचं.
मग काय करा, इथून असं चलत चलत पुढे गेलात का तुम्हाला एखादी गाडी भेटली त्याला हात करायचा.
हा बर बर बर, हो चालतंय चालतंय.
हा आणि हात करून मग लगेच त्याच्या गाडी बसायचं आणि जायचं.
बर बर, धन्यवाद.
काय आणि आणि काय अडचण आली तर मला फोन लावा, मी येणार नाही.
असेच जावाय भेटावं. हो पुन्हा लावतो ना फोन तुम्हाला.
हा हो जा मग, जमा जमाने.
जमतंय, काय अडचण नाही. हो हो
हा हो जाऊ का मग? हा माझी गाडी तर राहिली का, सरका ना तुम्ही बाजूला, मग जा ना, चलत जा तुम्ही आता,
बर बर बर, हे काय चालतं, चलत नाही, पाय पाय जातो.
कसं बी जा पण जा
हो जातो, चलत पाय पाय जातो.
जा.
ते.
अर जा मग, दमा दमाने. हा हो.
हो.
मला आता थोडंसं चाललं पाहिजे, म्हणजे कसं आहे थोडासा व्यायाम होतो पायाचा, म्हणून त्यांना चलत लावलं, तसं काही समजू नका. हं?